नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, ताई दादांनो, तुमची लाडकी माधवी ताई आज खूप नाराज आहे. कारण तर एक कमेंट अशी आली, काल मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कमेंटवरूनच व्हिडिओ बनवला होता, पण त्या कमेंट वाचून परत त्यांनी अजून एक कमेंट केली आणि ती कमेंट अशी होती की काय ग थुतार तोंडे, तुझं तोंड असं, तुझं शरीर तसं, तुझं रंग तसा, काय तू दिसते, काय तुझं स्वांग चाललंय, असं मला काल भरपूर काय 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 कमेंटमध्ये होतं. पण तसं कशाला म्हणायचं कमेंटमध्ये.
40 साल पहले वो नेशनल हाईवे वहां नहीं था।
श्रीमंत कसंही वागलं तरी तुम्ही त्यांचं खपवून घ्याल, पण गरिबाचं कुणीच व्हिडिओ असं नाही काही करणार.
तभी के रोड्स इन हाईवेज जैसे स्ट्रेट और फ्लैट नहीं थे, वो जमीन के साथ चलते थे।
एवढ्या कमेंट घाण करू नका. माझ्या व्हिडिओमध्ये कधीच कुठलं वाईट मी दाखवलेलं नसतंय. आणि माझे व्हिडिओ हे कशासाठी असतात की मी बाबा भविष्यकाळात मी काहीतरी प्रयत्न करणार आहे, त्या भविष्यकाळातल्या प्रयत्नांना तुमचा पाठिंबा असावा, तुमचा साथ असावा, ह्यासाठी मी तुम्हाला हा माझे ब्लॉगद्वारे व्हिडिओ पाठवते किंवा दाखवते, जेणेकरून तुम्हाला माझ्या भविष्यातल्या येणाऱ्या वेबसिरीजची माहिती सतत मिळावी आणि यूट्यूब चॅनलवरती माझी हजेरी कंटिन्यू राहावी, ह्यासाठी मला हे व्हिडिओ टाकायला लागतात ब्लॉगचे. आणि मी लवकरच प्रयत्न करते वेबसिरीज आणण्याचा, पण काही काही अडथळे येतात. आता त्या अडथळ्यांना मी तरी हात लावू शकत नाही, कारण कसं आहे, अडथळेच असे असतात की ते आपल्या हाताबाहेर असतात. तर मला तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे होता. चॅनल निदान मोनोटाईज पण होईना आणि काहीच नाही. दुसऱ्याचं बघून आपण करायला गेलो, पण खरंच यात नुसतं रडण्याशिवाय दुसरं काहीच होईना झाले. आता कितीतरी लोकांचं चॅनल आहे ते जे नुसते येडेवाकडे डान्स करतात आणि कसंही टाकतात, त्यांना लोक खूप सपोर्ट करतात. आणि मला मात्र खरं तर प्रेक्षक रसिक मायबापांच्याच हातात असतं की एखाद्या व्यक्तीला कुठल्या थराला नेऊन ठेवायचं. आणि वेबसिरीज येणारच आहे, खात्रीशीर सांगते मी, खरंच माझी वेबसिरीज येणार आहे, पण काही अडचणीसाठी थांबावंच लागते.
आणि ज्यांनी पण मला वाईट कमेंट केली ना त्यांच्यासाठी मी खरंच काही बोलू शकत नाही. बोलली तर खूप असते, जवळ असते तर, पण आपल्या सोशल मीडियावर आपल्याला घाण करायची नाही. चांगली माधवीताई आहे तुमची, चांगलीच ठेवणार आहे. कधीसुद्धा तिच्या तोंडातून वाईट वाकडे शब्द येऊ देणार नाही.
पता नहीं कितनी बार मैंने सपना देखा।
राहिली गोष्ट, मला काल किती बरं वाटत नव्हतं, तो व्हिडिओ मी टाकला होता, तर त्या व्हिडिओमधून सोशल मीडियावरती आपलं कुणी आहे का नाही हे सिद्ध झालं. कारण त्या व्हिडिओमधून काही मोजकीच बोटावरच मोजण्या इतकी कमेंट आलती आणि त्या कमेंटमधूनच कळलं की फक्त आपल्याला आपल्या भावना जपणारी काही मोजकीच माणसं आहेत, बाकी सगळी नुसते टाइमपास असा पुढे ढकलणारे आहेत. तर कुणाकुणाला वाटतं की तुमची लाडकी माधवीताई पुढे जाऊन काहीतरी भविष्यात चांगलं काम करेल, तर त्यांनी माझे व्हिडिओ बघावेत आणि सपोर्ट करावा. पण कमेंट कधीच घाण करू नका, कृपा करून. ज्यांना करायची त्यांना आवर्जून करा, कारण तर ती त्या लायकची असतील. मी माझ्या व्हिडिओमध्ये कधीच कुठले घाणेरडे किंवा सेक्शुअल किंवा काही वाक्य बोलत नाही, व्हिडिओ दाखवत नाही, दृश्य दाखवत नाही. त्यामुळे तुम्ही माझ्या व्हिडिओला कधीच असं घाण कमेंट करायची नाही. तुम्हाला कमेंट बघायची असेल तर व्हिडिओ चॅनलमध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि त्या व्हिडिओमधून तुम्ही ती कमेंट वाचू शकता, ज्या कमेंटमधून एका व्यक्तीने घाण कमेंट केली. आणि फेसबुकला पण एका जरांगे दादाच्या व्हिडिओला इतक्या घाण कमेंट आलत्या, इतक्या घाण कमेंट आलत्या, असं वाटायचं ते मोबाईलच फेकून द्यावा कुठेतरी, म्हणजे बिगर टेन्शनचं बसता येईल. पण काही फायदा नाही झाला, कारण तर आपण जरांगे दादांवर काही विषय बनवलाच नव्हता. विषय होता चकभुलीचा, म्हणजे की एकसारखी दिसणारी व्यक्ती आणि आपण त्या व्यक्तीला दादा आहेत असं समजून गेलो आणि ती व्यक्ती बोलली की ए बाई कोण तू. साहजिकच आहे ना, तर तो जोक झाला होता, तो केला होता. तर 93 लोकांनी असं कमेंट केली की मला असं कुठेतरी जाऊन जीव द्यावा, अशी कमेंट केली होती. तर हा ब्लॉग आहे साध्या कॅमेऱ्यात आहे, साधा म्हणजे पूर्णपणे साधा, मी पण साधीच आहे, जास्त हाय वागणारी नाहीच आहे. त्यामुळे तुम्ही मला साध्यापणाचाच साधी कमेंट करत जावा. कमेंट वाचून मला खूप वाईट वाटतं. आपण आता तुम्ही कित्येक तरी लोक आहे ते लय लांब नाही, आपला सूरज दादाच बघा, तो आज इतक्या लोकांच्या शिव्या खाऊन पुढे गेला. मला वाटत नाही की मी तुमच्या शिव्या खाव्या त्या, मी तुमच्या सर्वांच्या म्हणजे प्रेक्षकांच्या मायेची भुकेली आहे. त्यामुळं तुम्ही कमेंटद्वारे तुम्ही तेवढ्याच प्रतिक्रिया टाकू शकता जेवढ्या मला गरजेच्या आहेत. तर तुम्ही कृपा करून मला फक्त चांगली साथ द्या, वाईट कमेंट करू नका. आणि वेबसिरीज नक्कीच येणार आहे, कारण तर मी वेबसिरीजला पूर्ण ताकदपणाला लावून करणार आहे. कारण बऱ्याच वेळा झाले असं की कितीतरी शतके चालू आहे की श्रीमंत श्रीमंत होत चालला आहे आणि गरीब गरीब राहत चालला आहे. त्याच्यामुळं माझ्यासारखी व्यक्ती खड्ड्यातून वर येण्यासाठी तुमच्या सर्वांचा हात पकडण्यासाठी हात पुढं करते, तर तुम्ही प्रत्येक सेलिब्रिटींनाच पुढे येण्याचा संधी देत आहे, पण माझ्यासारख्या व्यक्तीला संधी देत नाही. जर आज तुमच्या ह्या यूट्यूबच्या ह्या सहाय्यानं सहकार्यानं जर मला पेमेंट चालू झालं असतं तर माझ्या सगळ्या अडचणी दूर झाल्या असत्या. आणि खरा हा विषय वेबसिरीजचा पेमेंटसाठीच थांबलेला आहे. तर तुमचा सपोर्ट जर असेल आता सध्या चालूला तर नक्कीच मला यश मिळेल आणि मी तुमच्यासाठी मनोरंजनासाठी वेबसिरीज नक्कीच आणेन. कारण तर मला असं कमेंट आली गेल्या व्हिडिओमध्ये, काल मी सांगितलं की तुम्हाला लोक म्हणतात की आम्ही तुमचा व्हिडिओ का बघू, तर का बघू खरंच वाटतंच का बघू, पण तुम्हाला सांगू का, आपण एक मनोरंजनाचा भाग म्हणून माझे व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ असतात आणि वेबसिरीजचा भाग म्हणून हे लाँग व्हिडिओ असतात. पण माझे सध्या लाँग व्हिडिओ नाही येत. मग तुम्हाला मी दररोजची अपडेट द्यावी म्हणून मी तुम्हाला हे ब्लॉग टाकत असते. त्यामुळे तुम्ही बघा की ब्लॉगमध्ये मी काहीतरी थोडीफार माहिती सांगते आणि तुम्ही म्हणसाल आम्ही तुमची वेबसिरीज का बघू, आम्ही तुमचे शॉर्ट व्हिडिओज का बघू. तर काय नाही, तुम्हाला आवडलं बघा, नाही आवडलं नका बघू. पण फक्त एवढंच की एक मला सपोर्ट असावा. जसं की घर बनवण्यासाठी फक्त विटाच गरजेच्या नसतात, त्याला सिमेंट, वाळू, परत भरपूर काय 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 असते. शिवाय कामगार पण आली, हाताखाली माणसं आली, खूप काही प्रोसेस असते. तशा मला पुढं येण्यासाठी आणि मला कुठला तरी मार्ग मिळण्यासाठी मला तुमचा सपोर्ट हवा असतो, म्हणून व्हिडिओ बघायचे असतात. आणि नाही आवडणाऱ्यांनी तर नाहीच बघत कुणी. पण आता सध्या मला खूप म्हणजे सध्या माझ्या अंगात ताकद नाही बोलण्याची. म्हणजे कसं झालं आहे, परवाच मला खूप त्रास झाला, नवा जन्म झाल्यावानी झाला. तर मला काल ना आज जरा थोडंसं नकळत बरं वाटतंय. त्यातून मी तुम्हाला तुमच्या अपडेटसाठी हा छोटासा व्हिडिओ मी कमेंट वाचून मी थोडा व्हिडिओ बनवावा म्हटला म्हणून बनवला आहे. तर कृपा करून मला सहाय्य करा आणि स्टार्ट टू एंडपर्यंत तुम्ही माझे हा व्हिडिओ बघितला आणि ऐकला, त्यामुळे तुमच्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद बोलते आणि सपोर्ट करा प्लीज. चला, नक्कीच आपण यशाची वाटचाल चालू, ह्यासाठी तुम्ही आशीर्वाद द्या, कमेंटद्वारे मला तुमचा आशीर्वाद पोचवा. बघूया कोणाकोणाचं किती माझ्यावरती विश्वास आहे की मी पुढं भविष्यात नक्कीच यशस्वी होईन. या कमेंटमधूनच तुमचं माझ्यावरचा विश्वास दिसून येईल आणि त्या विश्वासाच्या जोरावरच मी पुढं भविष्यात काहीतरी नवीन नक्कीच आणेन ही मी कल्पना तयार करेन आणि त्या कल्पनेच्या जीवावर नक्कीच यश मिळवेन. चला मग, आता तर मी सध्या आराम करते, मला खूप ताप पण आला आहे. आता तसं फिलिंग जर या मोबाईलद्वारे जर प्रत्येकाला देता आले असते ना, ताप आला आहे की काय आलं आहे, तर ती आपण खरंच शेअर केलं असतं. पण सध्या तसं होत नाही, ते शक्य नाही आणि भविष्यात काय सांगता येत नाही, ते सुद्धा शक्य होईल. कारण तर शास्त्रज्ञांनी इतके खूप काय काय शोध लावलेत, त्या शोधामुळे ना खूप पार पुढं दुनिया गेली. अहो, त्यांनी तर मंगळावर सुद्धा शोध लावला आहे. आता ते आपल्याला भविष्यात बघायलाच मिळेल पुढं काय काय होईल ते. चला मग, सध्या तर खरंच आराम करते. Bye bye.